नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा आजचा भाग आपण बघणार आहोत. प्रेक्षकांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे उद्या येणाऱ्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. चला तर मग बघूया. मालिकेची सुरुवात नंदिनीपासून होते. नंदिनी चित्राला फोनवर बोलत असते. हो, मी येणार आहे ग लग्नाला. फोन आधी स्पीकरवर असतो. नंदिनीची लगबग चालू असते साडी सिलेक्ट करण्यासाठी. तिकडनं चित्रा म्हणते, आणि जीवादादा? नंदिनी फोनचं स्पीकर बंद करून कानाला लावते आणि म्हणते, हो, ते पण येणार आहे. नंदिनी मध्ये, तुझी झाली का लग्नाची तयारी? तिकडनं चित्रा म्हणते, हो हो, बाकी सगळी तयारी झाली आहे, बस तुम्ही यायचे बाकी आहेत. नंदिनी म्हणते, हो हो, आम्ही येणार आहे आणि फोन ठेवते. शारदा म्हणते, चला म्हणजे एक माणूस हो नाही हो नाही म्हणता म्हणता जीवा दादांना लग्नाला न्यायला तयार झाला आहे. आता त्यांना लग्नाला घेऊन जात आहे ना, मग तिथल्या होमकुंडातील अग्निदेव तुमच्या मनातले सगळं वाईट वंगाळ जाळून टाकू दे. नंदिनी म्हणते, आई हे बघ, हा जो काय तू समज करून घेतला आहे ना तो चुकीचा आहे. मी फक्त चित्राचा हट्ट आहे म्हणून घेऊन जात आहे. येईल ना यांना? शारदा म्हणते, बरं राहिलं. शारदा म्हणते, बरं राहिलं. शारदा म्हणते, ही साडी नेसतेस का तू? नंदिनीला आठवतं ही साडी तिला जीवाने दिलेली असते. नंदिनी म्हणते, नाही नको. शारदा म्हणते, मग तिला दुसरी साडी दाखवते. नंदिनी म्हणते, नको गं, हा कलर जीवांना आवडत नाही. शारदा म्हणते, हो गं बाई, त्यांच्या आवडीनिवडीचा विचार माझ्या डोक्यातच आला नाही. नंदिनी म्हणते, आई तू हे सगळं मुद्दामून करते आहेस ना, मला कळतं बरं का. शारदा म्हणते, जे कळतंय ना मग ते वळत का नाही? नंदिनी म्हणते, नको ना, तू साडी नको सजेस्ट करू. नंदिनी म्हणते, आई मला तुझ्या हातचा एक कपभर चहा देतेस का? शारदा म्हणते, करते ना. शारदा स्पेशल चहा करते. दोघी हसतात. शारदा तेथून जाते. नंदिनी मनातल्या मनात बोलत असते, हे काय होत आहे मला? मी खरंच जीवांना माफ केलं आहे का? दुसऱ्या सीनमध्ये मालिनी आणि जीवा बसलेले असतात. जीवा मालिनीला म्हणत असतो, नंदिनी मला कोणत्याही क्षणी माफ करू शकते म्हणून इथपर्यंत आलो. इथपर्यंत पोहोचली आहे माझी रिक्षा. म्हणून तर लग्नाला चाललो आहे ना जोडीने. म्हणून म्हटलं कपडे खूप सारे नेलेत, पण मी लग्नासाठी नाही म्हणून शेरवानी न्यायला आलो आहे. त्यानिमित्ताने तुलाही भेटता आलं आणि बाकी सगळ्यांनाही भेटता येईल. बाबा, काव्या, पार्थ दादा कुठे आहे? ते कुठे आहे आपली? मालिनी म्हणते, पिहू एक नंबरची आगाव झाली आहे. अरे अभ्यासच करत नाही ते. तुला माहिती आहे रिसेंट परीक्षेत कॉपी करून पास झाली आहे मुलगी. जीवा म्हणतो, काय सांगतेस? मालिनी म्हणते, हो ना. मी तर मिथुन भाऊजींना सांगून टाकलं आहे की श्रेयासारखं पिहूला सुद्धा हॉस्टेलला ठेवा, म्हणजे शहाणी होईल तिथे. तिथे आशा येते. आशा म्हणते, जीवा दादा तुम्ही कधी आलात? जीवा म्हणतो, हे काय आत्ताच आलो. कशी आहेस आशा तू? शारदा म्हणते, जीवा म्हणतो, मी मस्त आहे. हे काय तुम्ही एकदम बोंबलासारखे वाळून गेलात? मालिनी हसते आणि म्हणते, हो. जीवा म्हणतो, नाही गं, अजून 2च दिवस. मग काय माझ्या सुरमईला घेऊन येतो घरी. मग आईच्या हातचं खाणार, जाडाजुडा होणार. नंदिनी मला म्हणाली बाबा घरी चालले तर घरी काहीतरी गोडधोड घेऊन जा. जीवा म्हणतो, बरं आशाताई, मला शेरवानी शोधायला मदत कराल का? आणि ते दोघे शेरवानी शोधायला जातात. मालिनी इकडे देवापुढे प्रसाद ठेवते आणि म्हणते, बाप्पा, ह्या गोडाचा मान अर्थातच तुझा आहे. सगळ्यांचं चांगलं होऊ दे रे बाप्पा. पाठीमागून पार्थ येतो आणि म्हणतो, चांगलं झालं आहे. मालिनी म्हणते, काय झालं चांगलं? पार्थ म्हणतो, गुप्ता असोसिएशनचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं, तेही काव्यामुळे. मालिनी म्हणते, काव्यामुळे कसं काय? पार्थ म्हणतो, आज त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन देत होतो, काहीतरी गोष्ट मिसिंग होती. तेवढ्यात काव्या टिफिन घेऊन आल्या होत्या. त्यांनी ती मिसिंग गोष्ट इतक्या परफेक्टली सांगितली, त्यांचा थॉट इतका परफेक्टली मांडला की ते क्लायंट खुश झाले आणि त्यांनी उठून टाळ्या वाजवल्या, ॲप्रिसिएट केलं, कारण त्यांनी त्याच प्रोजेक्टचा एक स्टेप वर नेलं. ती मिसिंग गोष्ट त्यांनी ॲड केली. ॲक्च्युली आमच्या प्रोजेक्टचं आधी नाव सिक्सर होतं, त्याला काव्याने इंद्रधनुष्य नाव दिलं. एका अर्थी काव्याने त्या प्रोजेक्टमध्ये त्यांचे असे छान रंग भरले. मालिनी म्हणते, मग आहेच माझी सून गुणी. तेथे वसुआत्या येतात आणि रागराग म्हणतात, रम्या, तिने रंगाचा बेरंग केला का पार्थ? पार्थ म्हणतो, नाही म्हणजे जेवढी वसुआत्या म्हणते, नाही म्हणजे मला जेवढी माहिती आहे त्याच्यावरनं या प्रोजेक्टची कल्पना तिची होती, मेहनत तिची होती. हे बघ. पार्थ म्हणतो, हे बघा आत्या, मेहनत तिची होती, पण त्याच्यात काही उणिवा होत्या, त्या काव्याने भरून काढल्या, एवढंच. वसुआत्या म्हणतात, बिचारी माझी रम्या, रात्रंदिवस तिने या प्रोजेक्टवरती काम केलं, मेहनत केली, पण शेवटी ती वाया गेली. मालिनी म्हणते, वसुआत्या, असं काही नाही, पार्थ फक्त आयत्यावेळी काव्याने येऊन सिक्सर मारला एवढंच म्हणतो. पार्थ म्हणतो, अगदी बरोबर बोललीस आई, Kavya is a game changer. Parth म्हणतो, thanks Kavya, thanks a lot. Parth म्हणतो, बरं मी आलो चेंज करून. मुल म्हणते, अरे थांब, कोणीतरी आलं आहे, त्यांना तुला भेटायचं आहे. पार्थ म्हणतो, कोण आलं आहे? तर वरून जीवा खाली उतरत असतो. जीवा म्हणतो, बडे भैया किधर? पार्थला आनंद होतो. तेवढ्यात काव्या म्हणते, जीवा आला आहे. आणि पार्थ थांबतो. पार्थला जीवाचे आणि काव्याचे ते फोटोज आणि व्हिडिओ दिसतात. मालिनी म्हणते नंदिनीला, कुठल्या तरी लग्नाला जीवाला बरोबर घेऊन जायचं आहे म्हणून शेरवानी घेण्यासाठी तो आलाय. जीवा पळत येऊन पार्थला भेटण्यासाठी पुढे जातो तर पार्थ साईडला होतो. हे बघून वसुआत्या गालातल्या गालात हसतात. जीवा म्हणतो, हे काय असं भेटणार आहेस का मला? प्रॉपर गले मिलो यार. पार्थ म्हणतो, मला एका क्लायंटला फोन करायचा आहे, मी आलो. जीवा म्हणतो, अरे हे काय आहे, एकतर मी किती दिवसांनी घरी आलो आहे आणि लगेच जातोस तू.
मध्येच वसू आत्या म्हणतात, तुझी काय अपेक्षा आहे जीवा, की तू आलाय म्हणून त्याने आनंदाने नाचावं? ह्या पोराच्या चेहऱ्यावरचं हसू तू आणि काव्याने हिरावून घेतलं आहेस. मला एक कळत नाही, तू मुळात आलाच कशाला घरात? मालिनी म्हणते, वसू आत्या काय बोलताय तुम्ही? तुम्ही ह्या दोघांच्या मध्ये पडू नका, त्यांचे ते बघून घेतील. वसू आत्या म्हणतात, काय आहे मालिनी, हा इथे आल्यामुळे पार्थला किती त्रास होतो हे तुला दिसत नाही ग, पण मला दिसतंय म्हणून बोलते मी. चुकतंय का माझं काही? मालिनी म्हणते, नाही नाही, तुमचं कुठं काय चुकतंय का हो, फक्त तुमच्या चुकांचे पाढे आम्ही सारखे वाचून दाखवत नाही म्हणून तुम्ही वाटेल ते बोलू नका प्लीज. उगाच माझ्या पोरांमध्ये अंतर वाढवण्याचा प्रयत्न करू नका. वसू आत्या म्हणतात, अरे अंतर कोणामुळं पडले आणि तू कोणाला बोलतेस? पार्थ म्हणतो, बास झालं, बास करा भांडणं, मला क्लायंटला एक फोन करायचा आहे, मी आलो. पार्थ तेथून निघून जातो. मालिनी म्हणते, कुणाचं भलं झालेलं बघवतच नाही यांना. काव्या म्हणते, जाऊ द्या ना आई, रोज संध्याकाळी देवासमोर उभे राहून शुभंकरोती म्हणतात ना, शत्रुबुद्धी विनाशाय, असं उगाच नाही म्हणत आपण. वसू आत्या म्हणतात, काव्या. जीवा म्हणतो, ठीक आहे आई, तो दमला असेल, लवकरच परत येईल आणि पुढच्या वेळेस एकटा येणार नाही, तुझ्या लाडकी सुनेला माझ्या नंदिनीला सोबत घेऊन येईल. जीवा जातो तेथून. काव्या वसू आत्यांना म्हणते, आत्याबाई एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही, कितीही प्रयत्न केले तरी जीवा आणि पार्थ एकत्र येणारच आणि नंदिनीताई तिच्या लहान्या लाडक्या बहिणीला म्हणजे काव्याला एक्सेप्ट करेलच अगदी. तुम्ही काहीही केलं तरी. दोन भावांमधील आणि दोन बहिणींमधील प्रेम नाही पुसू शकत. आणि आता तर काय, नंदिनीताई उद्या जीवाला घेऊन एका लग्नात चालली आहे. लग्नातला माहोल बघून नाही त्यांच्यातलं प्रेम परत फुललं तर नाव नाही सांगणार मी. काव्या पार्थ देशमुख. दुसऱ्या सीनमध्ये नंदिनी आणि जीवा लग्नाच्या तेथे आलेले असतात. दोघे खूप खुश असतात. जीवाला तिथले डेकोरेशन खूप आवडलेलं असतं. जीवा म्हणतो, वाव, सहज सुंदर आणि एकदम सिंपल असं डेकोरेशन आहे, अगदी जीवा नंदिनीसारखं. नंदिनी म्हणते, प्रत्येक गोष्ट माझ्याशी जोडायची सवय लागली का हो तुम्हाला? जीवा म्हणतो, नाही, फक्त गोष्ट नाही, तुझी पण सवय लागली आहे चकाचक बाई. आणि दोघंही हसतात. नंदिनी म्हणते, अहो तुम्ही कुठेही सुरू होतात, तुम्ही कोणी ऐकलं तर? जीवा म्हणतो, कोण आहे इथं ऐकायला? आणि हां, जरी ऐकलं तरी हेच म्हणतील, प्रेम करावं तर जीवा देशमुखसारखं करावं. नंदिनी म्हणते, अहो. जीवा म्हणते, किती ऑकवर्ड होतीये, पण मला सांग, हे डेकोरेशन कोणाचं हातचं आहे? नंदिनी म्हणते, मुलाचे मित्र आणि आमच्या आनंद निवासमधला सगळा स्टाफ, सगळ्यांनी मिळून केलं डेकोरेशन. जीवा म्हणतो, क्या बात है, खूपच सुंदर केलं हे. असं लग्न बघितलं का वाटत राहतं, भपकेबाज लग्नाची गरज काय आहे? म्हणजे मोजकीच माणसं, तीच माणसं ज्यांचं नवरा नवरीवर प्रेम, साधं जेवण आणि मनापासून केलेले विधी, हे असं लग्न असलं पाहिजे. तेथे एक जण येतो आणि म्हणतो, अरे नंदिनी ताई, आला तुम्ही? आणि तो तेथे फुलं आणि गजरे घेऊन आलेला असतो. नंदिनी त्यातला एक गजरा घेते आणि केसांमध्ये माळत असते. तर जीवा म्हणतो, मे I? Nandini म्हणते, नाही, मी माळेल माझी मी. आणि नंदिनी गजरा लावण्याचा प्रयत्न करते, पण गजरा निसटून खाली पडतो. तेवढ्यात जीवा तो गजरा हातात झेलतो. जीवा म्हणतो, मी काहीच नाही केलं, हा गजरा स्वतःहून माझ्या हातात आला आहे आणि त्याचं असं म्हणणं आहे की मी लगेच. नंदिनी त्याच्या हातातून गजरा घेते आणि स्वतः केसांमध्ये माळते. जीवा म्हणतो, तो आत्ता आलेला तो चित्राचा भाऊ होता का? नाही, तिच्यासारखा दिसत होता ना म्हणून विचारलं. नंदिनी म्हणते, नाही, चित्राला भाऊ नाहीये. जीवा म्हणतो, काही हरकत नाही, आजपासून ह्या क्षणापासून मी चित्राचा भाऊ. आत्ता लग्नात जेव्हा कानपिळाचा विधी होईल ना तेव्हा चित्राचा भाऊ म्हणून नवऱ्या मुलाचा कान मी पिळणार. नंदिनी म्हणते, नाही नाही, तुम्ही नवऱ्या मुलाचा कान नाही पिळू शकत. जीवा म्हणतो, का? दुसऱ्या सीनमध्ये पार्थ पायऱ्यांवर बसलेला असतो. तिकडनं काव्या येते. काव्याच्या हातात कॉफीचा मग असतो. काव्या पार्थला बघते आणि म्हणते, किती शांत बसलाय माझा मिस्टर बोकोडी. हीच वेळ आहे सेंटरला सोडण्याबद्दल विचारण्याची त्यांना. पण हा भाव देईल ना मला? काव्याला आयडिया सुचते. ती आणलेली कॉफी दोन मगमध्ये ओतते आणि म्हणते, माझ्या हातची कॉफी पिऊन बोका सेंटरला काय चंद्रावर सुद्धा यायला तयार होईल. काव्या पार्थजवळ जाऊन बसते. एक कॉफीचा मग पार्थला देते आणि म्हणते, अगदी तुम्हाला आवडते तशी केली आहे. सांगा कशी झाली? पार्थ म्हणतो, छान झाली आहे. काव्या म्हणते, खोटं बोलताय. पार्थ म्हणतो, तुम्हाला कसं वाटतंय? काव्या म्हणते, कारण कॉफी चांगली झाली असती तर पार्थ देशमुख यांच्या चेहऱ्यावर दिसलं असतं. आता तर तसं काही दिसत नाही. पार्थ म्हणतो, चेहऱ्यावरचं दिसेनासं झालं तर चेहरा वाचणं सोडून द्यावं. आणि असंही तुम्हाला IASचा अभ्यास खूप आहे, तुम्ही तर सोडूनच दिलं पाहिजे. काव्या म्हणते, त्याबद्दलच थोडं बोलायचं होतं तुमच्याशी. माझ्या परीक्षेचं सेंटर डिक्लेअर झालं आहे. मुंबईच्या बाहेर आहे ते. याल ना मला सोडवायला? दुसऱ्या सीनमध्ये नंदिनी जीवाला म्हणते, नाही, तुम्ही भाऊ म्हणून मुलाचा कान नाही पिळू शकत. जीवा म्हणतो, पण का? नंदिनी म्हणते, कारण आपल्याला चित्राच्या लग्नात कन्यादान करायचं आहे. जीवा म्हणतो, काय? दुसऱ्या सीनमध्ये काव्या पार्थला म्हणत असते, याला काय अर्थ, कसं आहे ना पार्थ, मी इथे आल्यापासून माझी शक्ती सगळी तुमच्या मागे धावण्यात गेली आहे. तुमचा राग, तुमचा रुसवा घालवण्यात गेली आहे. पण मी जर ते प्रयत्न केले नसते तर तुमची नाराजी माझ्या हसण्याने, माझ्या फिरकी घेण्याने परतवता राहिले नसते तर हरले असते मी. काव्या म्हणते, हरायचं नाही आहे मला. तुम्हाला ह्या गोष्टीची जाणीव आहे की नाही मला माहीत नाही, पण मी हरले म्हणजे तुम्ही हरलात. पार्थ, आपण एकच टीम आहोत ना? लोकांना वाटतं आणि की आपण एकमेकांसमोर आहोत, एकमेकांच्या अगेन्स्ट आहोत, पण तसं नाही आहे पार्थ. मी इथे तुम्हाला जिंकायला किंवा तुम्हाला हरवायला नाही आले. मी इथे आले तर फक्त माझ्या पार्थ देशमुख यांना परत मिळवायला. खरंच पण थकले आहे पार्थ मी. खरंच थकले. असं सतत नाचून, हसून, खिदळून, तुमची मस्करी करून, कपडे बदलून थकली आहे ही काव्या. पण आता ना, आता खरंच शांतपणे बोलायचं आहे तुमच्याशी, सगळं सांगायचं आहे तुम्हाला. हा प्रवास त्यासाठी एक चांगलं निमित्त ठरेल. पार्थ, याल ना मला सोडवायला? इथे चक्क पार्थला पार्थ काव्याला नाही म्हणतो. दुसऱ्या सीनमध्ये जीवा नंदिनीला म्हणतो, आपण खरंच कन्यादान करणार आहोत का? नंदिनी म्हणते, सॉरी, तुम्हाला नाही जमणार का? I am so sorry, माझं चुकलं, मी आधी तुम्हाला विचारायला हवं होतं, पण मी काय करू, मला खरंच काही सुचलं नाही, माझं चुकलं. काय आहे ना, चित्राला आई वडील नाही आहेत ना, म्हणून मी. जीवा म्हणतो, एक मिनिट, मी नाही करणार असं नाही म्हटलो. काय झालं, तू अचानक मला हे विचारलं ना, म्हणून थोडा सरप्राईज झालो, म्हणून थोडं थिंकिंग झालं. करूया ना, मला आवडेल चित्राचं कन्यादान करायला. तू इतकी चांगली गोष्ट करत आहे, मग मी तुला सपोर्ट नाही करणार म्हणजे? पण कन्यादान खूप मोठी गोष्ट आहे आणि मला खात्री नव्हती तुम्ही तयार व्हाल. जीवा हसतो आणि म्हणतो, मी ना खूप आधीपासून एक स्वप्न पाहिलं होतं आपल्या बाबतीत, की आपल्याला एक छान मुलगी असेल आणि तिचं कन्यादान आपण दोघे मिळून करतोय. हा, ते स्वप्न इतक्या लवकर पुरं होईल असं वाटलं नव्हतं. चालेल ना, करूयात आपण कन्यादान, पण निदान ह्यासाठी तरी तू माझ्या बाजूला बसशील ना? नंदिनी मानाने हो म्हणते. जीवा हसतो, चल चित्राला भेटूया. दुसऱ्या सीनमध्ये काव्या म्हणते, नाही म्हणालात तुम्ही? आणि परत पार्थ तिथून निघतो. तर काव्या म्हणते, थांबा ना पार्थ. पार्थ म्हणतो, तुम्हाला कशाला हवं आहे मी? अनिशाला घेऊन जा ना तुम्ही. बरेच दिवस झाल्या त्या आल्या नाही, कुठे गेल्या आहे त्या? काव्या म्हणते, तिचे नखरे काही कमी आहेत का? मला हे पाहिजे, ते पाहिजे, हे नको ते नको, अभ्यास करायचा. एक मिनिट, ते सोडा, मी काय म्हणते, माझ्या प्रश्नाची उत्तरे असे परस्पर अनिशावर नका ढकलू तुम्ही पार्थ. पार्थ म्हणतो, ऑफिसला सुट्टी नाही मिळणार. काव्या म्हणते, काय बोलताय पार्थ? अहो पार्थ, काय बोलताय? मी असं काय करताय तुम्ही? बॉस आहात ना तिथले. पार्थ म्हणतो, विक्रम देशमुख आहे बॉस, मी नाही. काव्या म्हणते, ते वडीलसुद्धा आहे तुमचे, काय म्हणायचं तुम्हाला, ते नाही म्हणतील का? पार्थ म्हणतो, काव्या प्लीज, मी तुम्हाला होकार नाही देऊ शकत. काव्या म्हणते, का? भीती वाटते पुन्हा माझ्या प्रेमात पडाल. इथे आजचा भाग संपतो. उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की काव्या जेवलेली नसते. पार्थ काव्याला विचारतो, का नाही जेवला तुम्ही? काव्या म्हणते, जेवायला वेळ नाही आहे माझ्याकडे. आणि ते एकमेकांकडे बघत असतात. येथे पार्थ चक्क काव्याला जेवण भरवत असतो. दुसऱ्या सीनमध्ये जीवा आणि नंदिनी लग्न मंडपात जात असतात आणि नंदिनी पायरी चढताना पडते, तर जीवा तिला पाठीमागून असा सावरतो. तर प्रेक्षकांना आजचा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे उद्याचा येणारा भागाचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा आणि मराठी मालिका एन्जॉय करा. धन्यवाद.